आलेल्या सर्व.
नंदुरबार प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उत्साहात उद्घाटन, एक हजार चारशे बासष्ट खेळाडू सहभागी. नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पातर्फे आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुल येथे आज उत्साहात झाले. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत नंदुरबार, शहादा व Navapur तालुक्यातील एकूण एक हजार चारशे बासष्ट खेळाडू सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल हे होते, तर नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार आणि तालुका क्रीडा अधिकारी महेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, मशाल पेटवून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली आहे. अध्यक्षीय भाषणातून सीईओ नमन गोयल यांनी आदिवासी विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता ओळखून योग्य मार्गदर्शन मिळाल्यास ते खूप पुढे जाऊ शकतात असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी अनिल वसावे आणि दिलीप गावित यांसारख्या खेळाडूंचा आदर्श ठेवण्याचे आवाहन केले. ऑलिम्पिक सारख्या स्पर्धेत आदिवासी खेळाडूंना संधी मिळू शकते आणि नंदुरबार प्रकल्पातील मुले आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल जिंकून देशाचे नाव नक्कीच रोशन करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी शुभेच्छा देताना सांगितले की या स्पर्धेत एकतीस अनुदानित व बत्तीस शासकीय आश्रमशाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले आहेत. प्रकल्पातर्फे सर्व खेळाडूंना track suit, boot, T shirt, pant, knee cap देण्यात आले आहेत. डिसेंबरमध्ये होणाऱ्या विभागीय स्पर्धेतही नंदुरबारचे खेळाडू नैपुण्य सिद्ध करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नंदुरबार, शहादा आणि Navapur तालुक्यांमध्ये झालेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांची प्रकल्पस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. एकूण सहभागी खेळाडू एक हजार चारशे बासष्ट, मुले सातशे छत्तीस, मुली सातशे सव्वीस. नंदुरबार तालुका तीनशे एकवीस, शहादा तालुका तीनशे पस्तीस, Navapur पूर्व भाग चारशे सात, Navapur पश्चिम भाग तीनशे नव्याण्णव. स्पर्धेतील खेळ: सांघिक खेळ कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल. वैयक्तिक खेळ धावणे, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी.
उपस्थित मान्यवर. यावेळी लेखाधिकारी सुंदरसिंग पावरा, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार एम साबळे, कौशल्या पाडवी, किरण मोरे, योगेश बागल, आदिवासी विकास निरीक्षक सुधीर गावित, विस्तार अधिकारी V V Sonar, D H Mali, Nirmal Mali, P M Vasave, D N Sonune, Rupali Gosavi, Ravindra Nikam तसेच मुख्याध्यापक व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर चंद्रकांत पवार, प्रकल्प अधिकारी यांनी केले. सूत्रसंचलन डी एन सोनोने, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी केले. आभार प्रदर्शन नंदकुमार साबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी मानलेत. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विविध समित्यांवरील शिक्षक व कर्मचारी परिश्रम घेत आहेत.
निमित्त आयोजित धरती आबा बिरसा मुंडा क्रीडानगरी येथे आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा या दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान संपन्न होत आहेत. यामध्ये शासकीय आश्रमशाळा एकतीस आणि अनुदानित आश्रमशाळा बत्तीस अशा टोटल त्रेसष्ट आश्रमशाळांमधील चौदाशे बासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांमध्ये ॲथलेटिक्स, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी अशा स्पर्धांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त क्रीडी क्रीडा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प कार्यालयाचा मानस असतो. त्या अनुषंगाने सर्व प्रकारचं खेळ साहित्य, ट्रॅकसूट, त्याचप्रमाणे शूज, नी कॅप, कॅप असं साहित्य विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. या स्पर्धांमध्ये नैपुण्य प्राप्त करणारे विद्यार्थी हे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील आणि त्यानंतर मग राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील. आणि माझी निश्चितच खात्री आहे आणि मला विश्वास आहे की नंदुरबार प्रकल्प हा या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवेल.
कुमार मधुकर साबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, नंदुरबार. आमच्या प्रकल्प प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा तीन तालुके आमचे आहेत, नंदुरबार, शहादा आणि Navapur. येथील मुलं आणि मुली मिळून जवळ जवळपास चौदाशे बासष्ट विद्यार्थी या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. या सर्व स्पर्धेसाठी आम्ही अतिशय जय्यतपणे तयारी केली आहे. सर्व विद्यार्थ्यांना ट्रॅकसूट, बूट, त्याचप्रमाणे टी शर्ट, शॉर्ट सगळ्या प्रकारचे कपडे त्या ठिकाणी दिलेले आहेत. सोबतच दोन्ही दोन तीन दिवस सर्व विद्यार्थ्यांसाठी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण या ठिकाणी स्नॅक्ससह आम्ही आयोजित केलेलं आहे. अत्यंत हिरिरीने आणि उत्साहाने सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. तसेच या स्पर्धेच्या पूर्वतयारीसाठी आमची जवळपास प्रकल्पाधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार साहेबांनी एकशे दहा वि क्रीडा शिक्षक व मार्गदर्शकांची नियुक्ती केली होती. त्या सर्व लोकांनी अतिशय प्रामाणिकपणे या स्पर्धेच्या तयारीसाठी काम केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
या स्पर्धेनंतर दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा डिसेंबर या कालावधीमध्ये विभागीय क्रीडा स्पर्धा कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ जळगाव या ठिकाणी संपन्न होणार आहेत. प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेतून जे विद्यार्थी विनय हो विजयी होतील ते विजयी विद्यार्थी त्या ठिकाणी सहभागी होतील आणि त्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या स्पर्धा राज्यस्तरीय अमरावती या ठिकाणी संपन्न.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.